लक्ष्मी कुणाला वरत असते माहिती का? देव भेटल न भेटल तो भाग निराळा आहे, पण तुम्ही भौतिक रूपाने जे काही प्राप्त करता ना, ते प्राप्त करण्यासाठी सुद्धा काही नियम आहेत. ते असं सहजासहजी होत नाही. समुद्रमंथन होत होतं आणि समुद्रमंथनामधून सगळं काही निघालं. निघत असताना मग ती शेवटी लक्ष्मी आली बाबा. मग लक्ष्मी आल्यानंतर तिला कुणाकडे जायचं म्हणून सगळे बसलेले होते, बघत होती ती याच्याकडं त्याच्याकडं बघायला लागले. पहिल्यांदा दुर्वास भेटले. दुर्वास बसलेले होते लक्ष्मीच्या प्रतीक्षेमध्ये की लक्ष्मी मला भेटली पाहिजे. दुर्वासाजवळ लक्ष्मी गेली, वरण करणार, पण लक्ष्मीनं दुर्वासाला वरलं नाही. दुर्वास उत्तम आहे, ज्ञानी आहे, दिव्यात्मा आहे, तपस्वी आहे, पण एक त्याच्या ठिकाणी दुर्गुण आहे, तो क्रोधी आहे. क्रोधी असल्यामुळं दुर्वासाजवळ लक्ष्मी गेली नाही. क्रोधी माणसाजवळ लक्ष्मी येत नाही, त्याच्याजवळ संपत्ती येते, लक्ष्मी नाही बरं का. हा फरक आहे, नीट लक्षात घ्या. संपत्ती येऊ शकते एखाद्या गुंड माणसाकडे, चुकीच्या माणसाकडे, व्यभिचारी माणसाकडे, पापी माणसाकडे संपत्ती येईल, पैसा येईल, सदनता येईल, <clears throat> धनद्रव्य सगळं काही येईल, लक्ष्मी येणार नाही. लक्ष्मी म्हणजे बरकत, लक्ष्मी म्हणजे शुद्धता, लक्ष्मी म्हणजे सात्विकता, लक्ष्मी म्हणजे पवित्रता. बरेचसे काही असे गुण आहेत. श्री, श्री नाव आपण जे लावतो ना एखाद्या नावाच्या पुढं, ती श्री म्हणजे लक्ष्मी. आता तुम्ही तुमच्यासमोर काही लावाल, मीही लावल, हा तुमच्या माझ्या समजदारीचा किंवा व्यवहाराचा भाग आहे. मी तुम्हाला स्वर्गवासी म्हणू शकतो, कैवल्यवासी म्हणू शकतो, दादा म्हणू शकतो, शेठ म्हणू शकतो, सावकार म्हणू शकतो. ही माझी समजूत आहे, तुमची समजूत आहे, पण तुमचे कर्म तुमची जागा निश्चित करत असतात. साहेब, तुमचे कर्म तुम्हाला तिथं नेऊन ठेवणार आहे दादा. तुमचे कर्म जसे असतील त्या पद्धतीनं मग आम्ही तुम्हाला नरकवासी जरी म्हणलो तुम्ही तर स्वर्गवासी होऊ शकता, तुम्ही कैवल्यवासी होऊ शकता, तुम्ही कैलासवासी होऊ शकता. हे तुमच्या तुमच्या कर्मावरती आहे. लक्ष्मीपती आणि संपत्तीवान याच्यामध्ये फरक आहे. संपत्तीवान असलेला माणूस लक्ष्मीचा दास असतो. लक्ष्मी क्रोधी माणसाला भेटत नाही. दुर्वासाजवळ आली लक्ष्मी, ऐन 21व्या वयाची, 16व्या वयाचं ते शृंगारिक रूप आहे आणि अशा रूपाला सगळेच भाळलेले आहेत. तिथं उपस्थित असलेले जे समुद्र मंथनामध्ये जे दैत्य होते, देव होते, दानव होते, सगळेच भाळले. दुर्वासाजवळ आली. दुर्वासाजवळ आल्यानंतर त्या लक्ष्मीचं जे काही रूप आहे ते बघितल्यानंतर दुर्वास पागल झाले. हातामध्ये माळच घेऊन होते, पण क्रोधी असलेल्या माणसाकडे लक्ष्मी जात नाही. दुर्वासाला त्यागला आणि दुसऱ्यांदा शुक्राचार्य तिथं उभे होते. शुक्राचार्याजवळ गेली. लक्ष्मींना त्यांचं निरखून बघितलं आणि त्यांचं निरीक्षण केल्यानंतर शुक्राचार्य सुद्धा तिला पवित्र एक क्षणासाठी वाटले. शुक्राचार्य तिला एक क्षणासाठी आकर्षक वाटले, पण शुक्राचार्याला सुद्धा लक्ष्मींना वरले नाही, कारण शुक्राचार्य हा दैत्यांचा गुरु आहे. भगवद्गीतेनं त्याला पवित्र मानलेलं आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये शुक्राचार्याचं नाव आलेलं आहे. कविनाम मुषणा कवी, हा कवी पवित्र मानलेला आहे. भगवंताने त्याला अंश जरूर केलेला आहे, पण लक्ष्मीच्यासाठी तो उपयुक्त नाही. लक्ष्मी म्हटले हा काही कामाचा नाही, का? दैत्यांसोबत राहतो, असुराची संगती आहे, वाईटाची संगती आहे, चुकीच्या संगती वानाला सुद्धा लक्ष्मी भाळत नाही. म्हणून निरीक्षण करा आपल्या जीवनामध्ये काय वाढलेले हो.
जे जे वाढलेले त्याचं वजाबाकी करणे. दादा दारातोंडी भाऊ एखादं रोपटं जेव्हा आपण लावतो ना, तुम्ही शेतकरी मंडळी असाल बरीचशी, द्राक्ष बागायतदार आहात, तुम्हाला महिन्याला 2 महिन्याला प्रुनिंग करावी लागते, कटिंग करावी लागते. ती कटिंग कशासाठी करतात? दारातोंडी एखादं रोपटं असेल त्याची कटिंग आपण याच्यासाठी करतो तर जे शेंडे चांगले निघावे, ते वरती व्यवस्थित वाढत जावं. कुविचाराचं दूर आचाराचं तुम्हाला ते जे आलेले शेंडे आहेत ना, ते शेंडे प्रत्येक वेळेस मारावं लागतील. आणि मला वाटतं पदस्पर्श पावन दिन किंवा वर्धापन दिनासारखा दुसरा दिन तुमचे हे दुर्गुण झाडण्यासाठी कुठलाच असू शकत नाही. या दिनाच्या दिवशी तुम्ही तुमचे जे असलेले दुर्गुण आहे ते विसर्जित करा. ते या ठिकाणी देवाला एखादा असाही विडा वाहना. मी वारंवार मला विनंती करावी वाटते तुम्हाला की कुठपर्यंत वस्तूचे विडे वाहत राहणार. लग्नाचा विडा आहे, दहाव्याचा विडा आहे, काय दानाचा विडा आहे, घेण्याचा विडा आहे, जमिनीचा विडा आहे, लग्नाचा असेल, लेकराबाळांचा असेल, पुत्राचा असेल, कुपुत्राचा असेल, सुनाचा असेल, परीक्षेचा असेल, नोकरीचा असेल, गाडीचा असेल, कशा कशाचे विडे. एक दिवस असा विडा तयार करा की ज्या दिवशी देवा हा माझ्या अहंकार समर्पणाचा विडा आहे, माझा मी मला त्यागायला इथं आलेलो आहे, माझा अहंकार संपू दे, हा विडा स्वीकार कर. अहंकार संपण्यासाठी सुद्धा एक दिवस विडा वा. देव तुम्हाला शोधत शोधत येईल साहेब. लक्ष्मी जशी गेली शेवटच्या प्रसंगामध्ये लक्षात येईल तुम्हाला, लक्ष्मी शुक्राचार्याकडे गेली, पण शुक्राचार्य चुकीच्या माणसाकडे राहतात, सोबत राहतात म्हणून त्याच्याकडे गेली नाही. मग तिसरा इंद्र उभा होता, स्वर्गाचा राजा. इंद्र राजा आहे स्वर्गाचा, लक्ष्मी त्याच्याजवळ गेली पण त्यालाही माळ घातली नाही. बाकीचे पाहणारे आश्चर्यचकित झाले, अरे हिचं मन नेमकं कुणाकडे आहे? सगळ्यांना प्रश्न पडलेले, लक्ष्मी जाती कुणाकडं? मग इंद्राकडे गेल्यानंतर इंद्र स्वर्गाचा राजा आहे तरी तिला त्याच्याकडे जावं वाटलं नाही. शतक्रतू 100 यज्ञ केल्यानंतर तिथं तो पुरंदर होत असतो. 100 यज्ञ केले म्हणजे तुम्ही इंद्र होऊ शकता, पण तो द्वापार युगाचा धर्म आहे. कलियुगाचा धर्म फक्त तीर्थ, क्षेत्र, व्रत, दान आणि याच्याही पलीकडं फक्त नाम जाप, यज्ञानाम जप यज्ञ, देवाचं स्मरण करणे हा कलियुगाचा सगळ्यात मोठा धर्म आहे. ज्याला देवाचा विसर पडला तो नरकवासी आहे, पण ज्याला देवाचा खरा आठवण येते, जो देवाचं स्मरण करतोय तो जरूर याच जन्मामध्ये आणि इथंच कैवल्यवासी आहे. या जन्मामध्ये जमलं पाहिजे दादा, खूप सोपं आहे पण अवघडामध्ये पडतो आपण. लक्ष्मी तिसऱ्यांदा गेली, इंद्राकडे गेली, इंद्राला सुद्धा तिनं वरलं नाही. का? कारण हा इंद्र ईर्ष्याळू आहे. त्याला जेव्हा जेव्हा पृथ्वीवरती कोणी तप करायला लागलं की तो अस्थिर होतो, गडबडतो. तेतम भुक्त्वा सर्वलोकम विशालम क्षणे पुण्यमर्त्यलोकम विशंती. भगवद्गीताही त्याला प्रमाणित करते की तिथली माणसं पडतात पण तोही पडू नये म्हणून इथं उपाध्याय करतो. असं कॅरेक्टर कुणाचं नसावं बरं का. इंद्राची पूजा याच्याच करता होत नाही किंवा भगवान कृष्णांनी इंद्राची पूजा याच्याच करता सुद्धा नाकारली का इंद्र एक प्रकारे कॅरेक्टरलेस आहे. काय खाली त्याला कुणाचं चांगलं बघवत नाही हो. तो ज्या पदावरती बसलेल्यानंतर त्याला खाली जावंच. कुणी जर तप करत असेल तर तो पहिल्यांदा त्या उर्वशीला पाठवतो, मेनकेला पाठवतो, अप्सरांना पाठवतो, जा उद्योग करा आणि त्यांना त्यांचं तप भंग करा.
दादा, दुसऱ्याच्या तपामध्ये जो भंग करतो, दुसऱ्याच्या जीवनामध्ये जो भंग करतो, दुसऱ्याच्या धर्मामध्ये जो भंग करतो, त्याला नरकाशिवाय दुसरी जागा कुठलीच सापडू शकत नाही. आणि मग इंद्र जेव्हा तिथून हाकलला जातो ना दादा, त्याला मृत्यूलोक सुद्धा सापडत नाही, म्हणून तो पाताळात जातो. पाताळात त्याला अनेक वर्ष खिजत पडावं लागतं. इंद्रभोगचं सुख भोगल्यानंतर सुद्धा तो खाली जातो. त्याचं कारणच असं की दुसऱ्याच्या धर्मामध्ये, दुसऱ्याच्या चांगुलपणामध्ये तो आड आला, व्यत्यय करत राहिला, म्हणून लक्ष्मी त्यालाही प्राप्त होत नाही. पाचव्यांदा लक्ष्मी शंकराजवळ गेली. शंकराला बघितलं की एवढा तपस्वी आहे, ज्ञानी आहे, ध्यानी आहे, समग्र त्याच्या ठिकाणी सगळं काय आहे, तरीही शंकराला वरली नाही. कारण विचारण्यात आलं की शंकराला न वरण्याचं कारण काय? म्हटले शंकर इच्छित आहे मला वरायला, शंकर मला घरी न्यायला इच्छुक आहे, पण माझी इच्छा नाही. कारण असं आहे की शंकराला म्हणतात की संहाराच्या समयाला त्यांच्या त्यांच्या विधीप्रमाणे त्याला दया नाही. जेव्हा तो संहार करतो तेव्हा त्याला दया येत नाही. सृष्टीची जी अन्य रचना आहे त्या पद्धतीनं आपल्याकडे त्याचं तत्व जरी वेगळं असेल, पण ह्या लक्ष्मीचं वरण ज्या पद्धतीनं तिथं झालं, इतर शास्त्राप्रमाणे म्हणा की श्रीमद भागवताप्रमाणे, श्रीमद भागवताप्रमाणे शंकराला तिनं वरलं नाही. म्हणजे काय की याला दया नाही आहे, मया नाही आहे. भाऊ, दयावंताजवळच लक्ष्मी राहते, पण ज्याला दया नाही, जो निर्दयी आहे, त्याच्याजवळ सुद्धा लक्ष्मी येत नाही. तुम्हाला माणसाचं रूप जर बघायचं असेल ना, एक खूप छोटं मानसशास्त्राचा भाग आहे. जर माणूस कसा आहे हे तुम्हाला बघायचं असेल ना, त्याचा लहान लेकरासोबतचा व्यवहार बघा. ज्याला लहान लेकरासोबत व्यवस्थित वागता आलं तो नक्कीच मोठ्या माणसाला सुद्धा उद्धट बोलू शकत नाही, वागू शकत नाही. लहान पोरांना जो नेहमी डोळे वटारतो, जो नेहमी गागतो, जो ओरडतो, नेहमी त्याच्यासमोर पोरं आल्यानंतर टराटरा घाबरतात, तो माणूस दयाळू असू शकत नाही. मोठा जरूर असू शकतो, मोठा जरूर असू शकतो, तो दयाळू नाही आहे. दयावान व्हा. आजच्या काळामध्ये दया भूतेषु लोलुप्तम, हे कोमल हृदयाचं प्रतीक आहे ना दादा. गीता वाचताय का तुम्ही? गीता वाचा हो. पंथाचे ग्रंथ आहे, धर्माचे ग्रंथ आहे, हिंदू धर्माचे ग्रंथ आहे. गीता वाचा, गीतेनं काय सांगितलंय तेही वाचा, आणि वाचले तर वाचाल. गीतेमध्ये जर तुम्ही डोकावले, आज ताजे प्रसंगही तुम्हाला सांगावेसे वाटतात की पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या माणसांनी कुराण आणि त्या जे काही कलमा वगैरे पढायला वाचायला लावलं. अहो, त्या याच्याकरता वाचायला लावलं. आता त्याच्यावरती एक जोक तयार झाला म्हणून सांगतो मी की वाचायला लावलं. आता तो कलमा वाचता वाचता तो एक, आता हा इथला प्रसंगाला मी तार करतो, एकत्र करतो. तो वाचायला लागला, कलमा वाचता वाचता त्यांनी भगवद्गीतेचे श्लोक चालू केले आणि भगवद्गीतेचे श्लोक चालू करून त्या माणसाला त्यांनी सोडून दिलं. तो शेजारी वाचलेले होते, ते म्हटले तुम्ही कलमा वाचायचं सोडून भगवद्गीतेचे श्लोक चालू केले, कसं काय हो? त्याला जर कळालं असतं किंवा त्यांनी जर ऐकलं असतं तर तुम्हाला मारून टाकलं असतं. तो विद्वान जो प्रोफेसर होता ज्यांनी भगवद्गीतेचे श्लोक वाचले तो म्हटला, भाऊ गंमत अशी आहे, ज्यांनी कुराण वाचलं असतं ना, ज्यांनी खरं कुराण वाचलं असतं त्याला त्याच्या हातामध्ये बंदूक कधीच आली नसती, त्याच्या हातामध्ये जपमाळ आली असते. याने कुराणच वाचलेलं नाही आणि धर्मग्रंथच वाचलेला नाही म्हणून हा हिंसेच्या मार्गावरती. ज्याने प्रत्येकाने कुठल्याही व्यक्तीनं असो धर्मग्रंथ वाचले की तो माणूस दयेना भरलेला असतो, कृपेनं भरलेला असतो, तो माणूस भावनेनं भरलेला असतो, संस्कारानं भरलेला असतो. हे धर्मग्रंथाचं नाव पुढं करून फक्त अत्याचार करतायत. मुळात याला धर्म म्हटलं जाणार नाही, अधर्म सुद्धा म्हटलं जाणार नाही. अधर्माच्या खालची पातळी काही माणसं गाठतात, म्हणून दया वाणाला लक्ष्मी वरत असते. प्रसंग तिकडे जाऊन न देता मला हेच सांगायचं आहे की तुम्हाला तुमच्या धर्माचा अभिमान आजच्या दिवशी जागृत करणं गरजेचं आहे. आजच्या दिवशी तुम्ही तुमचा धर्म शिका, गीता वाचा. गीतेमध्ये खऱ्या माणसाचे, सज्जन माणसाचे, सात्विक माणसाचे गुण आलेले आहे. ते गुण काय असावेत? गीता घरामध्ये ठेवायचा ग्रंथ नाही आहे, गीता हृदयामध्ये आणायचा ग्रंथ आहे. एक एक वाक्य, एक एक शब्द असा आहे, सोन्यासारखा शब्द आहे, पवित्र अमृताचा कुंभ आहे तो. तुम्हाला त्याच्यामध्ये डोकावता आलं पाहिजे, पण आपण डोकावत नाही आहे, कोणाकडून ऐकतही नाही आहे. ऐका, त्याला शिका, त्याला वाचा, तुमच्या लक्षात येईल की सज्जन माणूस कसा असतो, दानाची परिभाषा काय, जगण्याची परिभाषा काय, खायची परिभाषा काय, वाणीची परिभाषा काय, बोलताना कसं बोललं पाहिजे, बसताना कसं बसलं पाहिजे, अवस्था किती आहेत. जर पाचव्या अध्यायातले ते श्लोक जर घेतले ना, ह्या स्मरणाच्या अवस्था एक प्रकारे. पश्चन म्हणजे पाहताना, स्पृशन म्हणजे स्पर्श करताना, जिगरण म्हणजे श्वास घेताना, अशन म्हणजे भोजन करताना, खाताना, पिताना, झोपताना, उठताना, रडताना, हसताना, सगळ्या अवस्थेमध्ये तुम्हाला भगवान चिंतन करता आलं पाहिजे. आपण फक्त सकाळ संध्याकाळ बसतो, हे धार्मिकतेचं किंवा पूजेचं अंग आहे, आध्यात्मिक माणसाचं अंग नाही आहे. आध्यात्मिक व्हा, धार्मिक व्हा, आणि मग तुमच्या हृदयामध्ये कुठंतरी परमात्मा येईल. लक्ष्मीचं शेवटचं जे वरण आहे ते सांगून मला पुढं चलायचं आहे की लक्ष्मी शंकराजवळ गेली, पण दया नसल्या कारणानं त्याला वरलं नाही. मग ती इकडं तिकडं नजर मारत होती, तिला कोणी दिसत नव्हतं. तिकडं म्हणतात श्री विष्णू तिकडं बसलेले होते आणि ते निवांत बसले होते, त्यांच्या त्यांच्या सुखामध्ये बसलेले होते, आनंदात बसले होते, त्यांना लालसा नाही, त्यांना काही घेणदेण नाही, कोण निघालं काय निघालं, तिकडं बसलेले. मग लक्ष्मी शोधत शोधत तिथं गेले आणि त्यांच्या गळ्यामध्ये पडले. त्याच्या गळ्यामध्ये पडण्याचं कारण, त्यांच्या गळ्यामध्ये माळ टाकण्याचं कारण सगळ्यांनी विचारलं, अरे आम्ही इतकं तुझ्या पाठीमागं लागलो तरीही तू आमच्या पाठीमागं आली नाही, आणि जो तुला विचार करत नाही, तुझ्यासाठी नजरसुद्धा टाकायला तयार नाही, त्याच्या पाठीमागं तू कशी गेली? लक्ष्मी म्हटली, तुम्ही जर माझ्या पाठीमागं धावाल तर मी तुमच्या पुढं राहणार, पण तुम्ही माझ्या पाठीमागं न धावता तुम्ही तुमचं कर्म करत राहाल तर मी सदैव तुमच्या पाठीमागे येत राहील, मी सदैव तुमच्या पाठीमागे येत राहील.
ही समज आपल्याला आजच्या दिवशी वाढवणंही गरजेचं आहे. देवाजवळ जात असताना देवाजवळ बाकीच्या भौतिक वस्तू न मागता अभौतिक त्याला मागा ना कधीतरी, त्या ईश्वराला मागा. ईश्वराला मागता मागता जीवनाची कधी शेवट होईल आणि कधी जीवन संपल हे लक्षातही येणार नाही. पण ईश्वराला न मागता, परमात्म्याला सोबत न ठेवता जीवनाचा एक एक क्षण सुद्धा युगाप्रमाणे वाटू शकतो. शेवटच्या समयाला आज हे तरुण मोती असलेले मोती आहेत, आज हे तारुण्याचे म्हणा किंवा संपन्नतेचे तुम्हाला जीवनाचे जे काही वाभाडे आहेत ते काढायला मजा येईल. पण जेव्हा जेव्हा सूर्य मावळायला जातो ना, सूर्य उगवल्यानंतर दिवसभर प्रकाश राहणार आहे. म्हणजे जीवनाची सुरुवात झाल्यानंतर तुम्ही कसेही वागा, ते एक एक विशिष्ट टायमापर्यंत, वेळेपर्यंत ते जीवन चालू शकतं. पण एकदा का जीवनाचा सूर्यास्त व्हायला लागला, तासभर अर्धा तासभर सुद्धा उजेड पुरत नाही. आणि मग त्यावेळेस जीवनात फक्त फक्त अंधकार आहे, फक्त अंधकार आहे. ती काळ रात्र संपल्या संपत नाही. म्हणून ईश्वराला सदैव सोबत ठेवून जीवनाचा गाडा चालवा, तरच तरच हा पदस्पर्श पावन दिन तुमच्या जीवनामध्ये पावनता, पवित्रता आणणार आहे. तरच ती पवित्रता तुमच्या जीवनात येईल. ईश्वराला जवळ करत असताना ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये समजल्या पाहिजे. तुम्हाला तुमचं वर्तन सुधारणं गरजेचं आहे. आजच्या दिवशी चिंतन तुमचं वाढवा. पहिली गोष्ट काय वाढवा? चिंतन वाढवा. देवाची आठवण वाढवा. चिंता संसाराला गरजेची आहे. चिंतेनं संसार वाढत असतो, चिंतनाने परमात्मा जवळ येत असतो. चिंतेने संसार वृद्धिंगत होईल. चिंता केली, उठायची, बसायची, काम करायची, तर कदाचित संसार वाढेल. पण चिंतेनं परमात्मा नाही, चिंतनाने परमात्मा भेटेल. म्हणून चिंतन वाढणं गरजेचं आहे. चिंतन, देवाचं चिंतन करा. सततम कीर्तयंतो माम, सतत नेहमी स्मरण झालं पाहिजे, नेहमी आठवण झाली पाहिजे. देवा तू माझा, मी तुझा, अशी भावना ठेवून सदैव आपल्याला त्याच्याजवळ येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे 2-4 दिवसाला येत असेल त्यांनी दररोज येण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना हप्त्यातून यायला जमतंय त्यांनी हप्त्यातून येण्याचा प्रयत्न करावा. ज्यांना 15 दिवसातून यायला जमतंय त्यांनी 15 दिवसातून यावं. हजारो बाकीची इतर मंदिरं गोळा केल्यानंतर त्याची बरोबरी या एका स्थानाबरोबर होऊ शकते. हजारो बाकीची इतरची मंदिरं आणि एक फक्त पदस्पर्शाने पावन झालेलं स्वामींचं स्थान, याची बरोबरी आहे. अन्य इतर ठिकाणच्या मंदिरांची लाखोंची बरोबरी, त्याच्याही पलीकडे हजारोंची म्हणजे मांडलिक मंदिरांची बरोबरी, आणि त्याच्याही पलीकडे एका स्थानाची बरोबरी आहे. एक स्थान या सगळ्यांना पुरून उरणारं स्थान आहे. म्हणून देवाच्या या पदस्पर्शाला डावलू नका. तो पदस्पर्श तुमच्या जीवनामध्ये असा स्पर्श करणार आहे की तुमचं जीवन विगतस्पृह झाल्याशिवाय राहणार नाही. थोडा वरचा शब्द आहे, पण तुम्हाला मी त्याचा स्पष्ट अर्थ सांगतो. देवाचा स्पर्श झालेला माणूस कशालाही चिटकत नाही. विगत स्पृह, ज्याची स्पृह म्हणजे चिटकणे, ममता, मोह ज्याचा गेलेला आहे, विगत गेलेला आहे, तो माणूस खऱ्या अर्थानं देवाच्या जवळ जात असतो. देवाच्या पदाचा स्पर्श झाला, कराचा झाला, देवाची दृष्टी आपल्याकडे पडणं गरजेचं आहे.
कासव नावाचा जगाच्या पाठीवरती एक असा प्राणी आहे की त्या प्राण्याला स्तन नाही आहे, त्या प्राण्याला दूध येत नाही, म्हणून त्या लेकरांची ती संगोपन करत असताना काय करते, दृष्टीद्वारे त्या लेकरांकडे बघत जाते. त्या पलीकडच्या काठाला एक लेकरू असतं, या पलीकडच्या काठाला एक लेकरू असतं आणि त्या लेकरांचं निरीक्षण करत असते. आणि निरीक्षण करता करता ते बघते आणि ते लेकरू फक्त त्या निरीक्षणाने वाढत असतं. लक्षात आलं? निरीक्षणाने सुद्धा वाढतं, कारण त्याच्यामध्ये ममतेचा कुठंतरी धागा आहे, त्या ममतेचा स्नेहाचा धागा आहे. निरीक्षणाने ते लेकरू वाढतं. देवाला सुद्धा आपल्याला ती नजर मागणं गरजेचं आहे. आमच्या साधू संतांची आमच्यावरती मेहर आहे, नजर आहे, कृपा आहे, तशा पद्धतीची दृष्टी आहे, म्हणून ते स्फूर्त आहे, म्हणून ते सांगणं होत आहे. तुमच्यावरती जर भगवत कृपा, गुरुकृपा, ग्रंथकृपा जर नसेल ना, तुमचं जीवन फक्त बेगडी आहे, आर्टिफिशियल फुलासारखं आहे. त्या फुलाला दिखावा जरूर आहे, दृश्य जरूर आहे, पण त्या फुलाला सुगंध नाही आहे, ते जीवन सुगंधित नाही आहे. अशा जीवनाला जगण्यात अर्थ नाही आहे. म्हणून ईश्वराची दृष्टीसुद्धा प्राप्त करणं गरजेचं आहे.